तर पावसाळ्याच्या दिवसांमध्ये ज्या भाजीसाठी जीव तुटतो ती म्हणजे अळंबी. आता गावठी अळंबी जी आहे ती बाहेर कुठेतरी मिळतात, कोणाच्या घरातले जाणारे असतील तर त्यांना ती मिळतात किंवा आता बाजारातही सहज उपलब्ध होतात. पण माझ्याकडे जी आहेत ती गावठी अळंबी नाही, तर पॅकेटची अळंबी आहेत. तर ती कशी साफ करायची ते आपण बघूया. तर अळंबीचा जो दांडा असतो त्याच्यावरती जे छप्पर असतं तर <laughs> ते मी काढलं आणि त्याच्यावरती अशी एक बारीक पातळ अशी लेअर असते, तर तो पापुद्रा आपल्याला काढून टाकायचा. तर जो वरचा जो पापुद्रा असतो ना तो खूप बुळबुळीत असतो, त्याच्यामुळे आपण अशा पद्धतीने तो काढून टाकायचा. तर आरामात ती निघून येतात, त्याच्यासाठी जास्त कष्ट घ्यायची काही गरज नाही. त्यानंतर तुम्हाला जशी लहान मोठी हवी तशी तुम्ही याचे पीस करून घेऊ शकता. तर देठांचंही तसंच आहे, देठांवरची साल वगैरे काढायची काही गरज नाही, डायरेक्ट आपण देठांना कट करून घ्यायचं. तर ही भाजी साफ करायच्या अगोदरच मी धुवून घेतली होती, त्याच्यामुळे परत हिला धुवायची काही गरज नाही. तर बघू शकता ही अळमी चवीला देखील खूपच चविष्ट लागतात आणि झटपट देखील साफ होतात. तर मला तर ही अळमी खायला खूप जास्त आवडतात, पण त्याहीपेक्षा जास्त मला ही साफ करायला मज्जा येते.